नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जनावरांना लहानपणापासून आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर वेगवेगळ्या लसी दिल्या जातात. जनावरांचं आरोग्य निरोगी राहण्यासाठी लसीकरण खूप महत्त्वाचं असतं, पण लसीकरण करण्यापूर्वी आणि करताना योग्य काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे, अन्यथा त्याचा जनावरांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो किंवा लसीचा फायदा होत नाही. मग ही काळजी नेमकी कशी घ्यायची, लसीकरणापूर्वी काय करायचं आणि लसीकरण करताना आणि त्यानंतर काय करायचं हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला पाहूयात असा मुद्दा ज्याकडे सहसा पशुपालक दुर्लक्ष करतात, तो म्हणजे लस देण्याआधी काय काळजी घ्यायची ते. लसीकरण करण्यापूर्वी जनावरांना आठवडाभर आधी जंतनाशक औषधं द्यावं, त्यामुळे लसीचा परिणाम चांगला होतो. याशिवाय जनावरांच्या अंगावर असलेलं गोचीड, उवा, पिसवा, गोमाशा अशा परजीवी कीटकांचं नियंत्रण करावं. तसंच लस देण्यापूर्वी जनावर आजारी तर नाही ना, त्याला ताप नाही ना, ते निरोगी आणि सशक्त आहे का याची खात्री करून घ्यावी. यानंतर समजून घेऊया लसीकरण करताना काय काळजी घ्यायची ते. लसीकरण सकाळी किंवा संध्याकाळी थंड हवामानात करावं. मुळात लस घेताना नामांकित कंपनीची लस वापरावी आणि कालबाह्य म्हणजेच एक्सपायर्ड लस वापरू नये. जनावरांना फक्त ठरलेल्या प्रमाणातच लस द्यावी, उगाच स्वतःहून मात्रा बदलू नये. लस नेहमी थंड कोरड्या ठिकाणी ठेवावी, जसं की फ्रीजच्या खालच्या कप्प्यात, पण बर्फाच्या कप्प्यात ठेवू नये. लस एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेताना ती उघड्यावर न ठेवता थर्मास किंवा प्लास्टिकच्या पिशवीत बर्फात ठेवून न्यावी. तसंच उघड्यावर राहिलेली लस वापरू नये. दोन वेगवेगळ्या लसी एकत्र मिसळूनही देऊ नयेत. कळपातील सर्व जनावरांना एकाच वेळी लस देणं चांगलं आहे. लस टोचण्याच्या जागेवर टिंक्चर आयोडीन किंवा स्पिरिट लावू नये. लसीकरणासाठी वापरलेली सुई आणि सिरिंज उकळत्या पाण्यात निर्जंतुक करून वापरावी. तसंच त्यावर कोणतंही रसायन वापरू नये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तयार केलेली लस लगेच वापरून संपवून टाकावी आणि उरलेली लस साठवून ठेवू नये. यानंतर येऊया महत्त्वाच्या भागाकडे, ते म्हणजे लसीकरण केल्यानंतर काय काळजी घ्यायची ते. लसीकरणानंतर जनावरांना अति थंड किंवा उष्ण हवामानापासून वाचवावं आणि शक्यतो त्यांची दूरवर वाहतूक सुद्धा करू नये. यासोबत लसीकरणानंतर बैलांना जास्त काम न देता आठवडाभर हलकं काम द्यावं. लस दिलेल्या जागी गाठी येऊ नयेत म्हणून हलक्या हातानं चोळावं. जर गाठ आली तर कोमट पाण्यानं शेक दिला तर ती जिरते. लक्षात असू द्या, मांसात द्यायची लस मांसातच आणि कातडीखाली द्यायची लस कातडीखालीच टोचावी, अन्यथा गाठी येण्याची शक्यता वाढते. शिवाय लसीकरणानंतर काही दिवस जनावरांना कॉर्टिकोस्टेरॉइड किंवा प्रतिजैविक औषधं देऊ नये. आता लसीकरणाबाबत पशुपालकांमध्ये काही समज आणि गैरसमज असतात, जाता जाता त्याचंही निराकरण करूयात. लस दिल्यानंतर गाभण जनावरं गाभडतात असं म्हटलं जातं, पण हा चुकीचा समज आहे. खरं पाहिलं तर गाभण जनावरांना लस देणं आवश्यक असतं. विशेषतः आंतरविषार आणि धनुर्वाताच्या लशी गाभण शेळ्या मेंढ्यांना दिला तर प्रसूतीनंतर जनावरांना आणि पिल्लं दोन्ही आजारांपासून सुरक्षित राहतात, कारण पिल्लांना आईच्या दुधातून रोगप्रतिकारक शक्ती मिळते. सहसा लस दिल्यानंतर जनावरांना थोडासा ताप येणं किंवा मान न हलवणं अशी लक्षणं दिसतात, पण काळजी करू नका, ती तात्पुरतं असतात. तसंच लसीकरणामुळे काही वेळा जनावरांचा ताप वाढतो किंवा दूध उत्पादन 1-2 दिवस कमी होतं, पण नंतर ते पुन्हा पूर्ववत होतं. त्यामुळे काळजी करू नये. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही तुमच्या पशुधनाला कोणकोणत्या लसी देतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.